सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वाळवा-नवेखेड रोडवर भीषण अपघात. ट्रॅक्टर डंपरला धडक दिल्याने नवेखेड येथील तरुणाचा जागीच मृत्यू. वाळवा-नवेखेड रस्त्यावर पुलाजवळ असलेल्या एका भीषण अपघातात एका तरुणाचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर डंपरला मोटरसायकलने मागून जोरदार धडक दिल्याने शनिवारी दुपारी हा अपघात झाला. विष्णू आनंदा पाटील, राहणार नवेखेड, तालुका वाळवा असं मृत्यूचं नाव आहे. याबाबत ईश्वरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विष्णू आनंदा पाटील हे मोटरसायकलवरून जात असताना रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर डंपरला त्यांनी पाठीमागून धडक दिली. धडक इतकी भीषण होती की त्यांना छाती, चेहरा आणि हातावर गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून अपघाताचा पंचनामा करण्यात आला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793.